Ranjana's रेसिपीमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवूया रुचकर मेनू. या भागात आज आपण बनवूया कोकण स्पेशल चणाडाळ सोयाबीन वडी. तर ती बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते आपण बघूया. 100 ग्रॅम सोयाबीन, 1 कप चणाडाळ, अर्धा टीस्पून जिरे, 2 वेलची, 5 लवंग, मिरे, हिंग, 1 टेबलस्पून, 1 टेबलस्पून गरम मसाला, 1 टेबलस्पून लाल तिखट, 1 टेबलस्पून हळद, 2 हिरव्या मिरच्या बारीक करून घेतल्या, 1 वाटी खोबरे, 2 कांदे, 10 लसूण पाकळ्या, 1 तुकडा आले, अर्धा वाटी कोथिंबीर, 1 टेबलस्पून कसुरी मेथी, चवीनुसार मीठ, 2 चमचे भरून तेल. आज आपण भाजी बनवूया या पितळी लगड भांड्यामध्ये. हॉटेलमध्ये या भांड्याचा वापर करतात, तांबे नाहीतर पितळीचं हे असं पातेलं भाजीला घ्यायचं. चणाडाळ आपण 2 तास पाण्यात भिजवून घेतलेली होती, त्यातलं पाणी निथळून ते आता एक वाटीत घेऊन घेतलं आणि सोयावडी आपण गरम पाण्यात टाकणार आहोत 5 मिनिट. तर ते पण छान 5 मिनिट भिजू द्यायची सोयावडी. या भाजीसाठी लागणारं वाटण आपण तयार करून घेऊ. भाजलेलं सर्व साहित्य आता आपण वाटून घेऊ. गॅस आपण आता ऑन केलेला आहे आणि लगडच्या आपल्या भांड्यामध्ये आपण 2 मोठे चमचे भरून तेल टाकून घेतलेलं आहे आणि आता आपण भाजीला फोडणी देऊया. तेल तापलेलं आहे, जिरं टाकू, लवंग मिरे वेलची टाकू, हलवू, कांदा टाकू. एक कांदा चिरून घेतलेला आहे बारीक. हिरवी मिरचीचे तुकडे टाकलेले आहेत, 2 मिरच्या बारीक करून घेतलेल्या आहे तुकडे. आणि आता फोडणीचा खूप छान मस्त वास येतोय, लवंग आणि आपण त्यात मिरे टाकलेले आहेत त्यामुळे खूप छान वास येतोय भाजीचा.
हळद, तिखट, गरम मसाला, धना जिरा पावडर याच्यावरती टाकू तेलावरती. थोडं मिक्स करू. गॅस कमी करून थोडं पाणी टाकू. पाणी मी गरम केलेलं टाकते थोडं. थोडा हिंग टाकू. मसाला आपला तेलावरती झालेला आहे. आता कांदा, खोबऱ्याचं, लसूण, अद्रक चांगले बारीक केलेली पेस्ट आहे ती आपण याच्यात टाकूया, मिक्स करूया. मसाला आता तेलावरती आपण छानपैकी होऊ देऊया. मसाला चांगला झाल्याशिवाय भाजीला चव येत नाही, त्यामुळे आपण त्याच्यात थोडं थोडं पाणी टाकत राहू आणि मसाला छान हलवत राहू. सोयावडी आपण 5 मिनिट गरम पाण्यामध्ये भिजत टाकलेली होती, ते आपण आता छान अशी निथळून घेऊ. त्यातलं हे पाणी असं बघा हे काढून ते छान मस्त एका प्लेटमध्ये टाक. 2 वेळा आपण चांगल्या पाण्यामध्ये सोयावडी धुवून घेऊ. थोडं थोडं टाकून ते छान धुवून घ्यायचे आणि परत एकदा मसाला आपला छान होत आलेला आहे आणि त्याला बाजूने तेलही खूप छान सुटलंय आणि वासही खूप छान भाजीचा येतोय. आता त्यामध्ये मसाला चांगला होण्यासाठी त्यात थोडं थोडं आपण गरम पाणी टाकू, त्याच्यामुळे छान भाजी मिक्स होते. यामध्ये आपण चणाडाळ टाकूया. सोयावडी टाकूया.
उकळलेलं गरम पाणी टाकूया यात, थोडं थोडं करून असं. आपण थोडं थोडं पाणी टाकल्यामुळे आपला मसाला खाली पातेल्याला चिकटत नाही. आणि वासही खूपच छान येतोय भाजीचा, कलरही छान आलेला आहे. कोथिंबीर टाकूया आणि झाकण ठेवूया. भाजीला छानपैकी उकळ आलेली आहे, त्याच्यामध्ये आपण ही कसुरी मेथी टाकून घेऊ. कसुरी मेथीचा वापर भाज्यांमध्ये जरूर करा, यामुळे भाजीची चव छान लागते. भाजी आपली खूप छान झालेली आहे. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी ranjana's रेसिपी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद.